CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आपटी रामपूर येथील अवैध दारू विक्रेत्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात धडकल्या महिला. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यात सध्या अवैध धंद्यांना ऊत आलेला दिसत आहे. राळेगाव तालुक्यातील सर्वच गावांमध्ये खुलेआम दारू विक्री चालू आहे, त्यामुळे जनता त्रासली आहे. राळेगाव तालुक्यातील आपटी येथे अवैध दारू विक्री सुरू असल्याने अनेक जण व्यसनाच्या आहारी गेले. कुटुंबात कलह निर्माण झाला. अवैध दारू विक्रेत्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी संतप्त महिलांनी राळेगाव रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी पोलीस ठाण्यात धडकल्या होत्या. आपटी रामपूर ग्रामपंचायत आदर्श ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते, मात्र आपटी रामपूर गावात अवैध दारू व्यवसाय सुरू केला आहे. देशी, विदेशी आणि मोहफुलाची दारू आणून गावात विक्री करत आहेत. यामुळे गावातील वातावरण कलुषित झाले आहे. महिलांना याचा त्रास होत आहे. अवैध दारू विक्री पूर्णपणे बंद करण्याच्या मागणीला घेऊन आपटी येथील महिलांनी गावात बैठक घेतली. त्यानंतर गावातील महिलांनी पोलीस स्टेशनला जाऊन ठाणेदार मेहत्रे व राणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यासाठी राळेगाव पोलीस स्टेशनला धडकल्या. यावेळी शशिकांत बाळू धुमाळ, समाज कार्यकर्ते, उपसरपंच शशिकांत पिंपरे, ग्रामपंचायत सदस्य ओमप्रकाश मेश्राम, दीपक कोडापे, मारुती धुर्वे, मंदा मेश्राम, सविता यरकाडे, मालताबाई मेश्राम, अन्नपूर्णा नेहारे, शारदा परचाके, वंदना किन्नाके, गीता टोळे, सविता यरकाडे, कल्पना मरसकोल्हे, सविता धुर्वे, ललिता कोडापे, चंद्रकला आत्राम, लक्ष्मी धुर्वे, सोनू मरसकोल्हे, माधुरी यरकाडे, शांताबाई उईके, कविता धुर्वे इत्यादी महिला उपस्थित होत्या. सिटी इंडिया न्यूज साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.